नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हळदी कुंकू कसे करावे, हळदी कुंकूमध्ये वाण म्हणून काय द्यावे, हळदी कुंकामध्ये चुकूनही कुठलेही वाण देऊ नये आणि ज्यांचं नुकतंच लग्न झालंय त्यांनी वाणामध्ये काय द्यावं, म्हणजे जी नवी नवरी असते तिने वाणामध्ये कुठल्या वस्तू द्याव्या आणि लग्न झाल्याच्या नंतर 5 वर्षानंतर देखील वाणामध्ये कुठल्या वस्तू द्याव्या आणि आपलं इच्छित वाण कसं द्यावं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपण मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असतो, पण आपण हळदी कुंकू का करत असतो तर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून प्रत्येक स्त्री हे हळदी कुंकू करते आणि प्रत्येक स्त्रीला आपल्या सौभाग्यापेक्षा जास्त काही महत्त्वाचं नसते, काहीही प्रिय नसते. त्यामुळे प्रत्येक स्त्री ही मकर संक्रांतीपासून रथसप्तमीच्या काळाच्या आत एकदा तरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करते. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा तेजाचा काळ असतो, त्यामुळे आपल्याला या काळामध्ये जे केलेलं काम असते त्याचं अनंतपटीने फळ मिळते. त्यामुळे आपण मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या दरम्यान हळदी कुंकू करत असतो. हळदी कुंकू म्हणजे काय तर ब्रह्मांडातील एका सुप्त आदिशक्तीची रूपाची आपण पूजा करत असतो. एकमेकींना हळदी कुंकू लावून एक सुवासीन स्त्री दुसऱ्या सुवासीन स्त्रीला जेव्हा हळदी कुंकू लावते, तिची पूजा करते, तर आपण प्रत्येक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीच्या देवत्वाची पूजा करत असते. आपण मनोमन सुप्त रूपाने त्या ब्रह्मांडातील आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळदी कुंकू लावणे म्हणजेच काय तर एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीची केलेली पूजा आणि तिच्यातील शक्तीला जागृत करणे म्हणजेच हळदी कुंकू करणे. आणि हळदी कुंकवाच्या वेळेस वाण दिले जाते, तिची ओटी भरल्या जाते. हळदी कुंकू लावण्यामागे सायंटिफिकली रिझन पण आहेत की आपण जिथे हळदी कुंकू लावतो तिथे आपली सुषुम्ना नाडी असते आणि ती ॲक्टिवेट करणं खूप महत्त्वाचं असते. त्यामुळे देखील आपण हळदी कुंकू रोजही लावत असतो आणि त्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, असे कार्यक्रम समारंभाच्या निमित्ताने आपण लावत असतो. तर आपले त्वचेचे आरोग्य सुधारते, आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढते, आपली दृष्टी चांगली होते. त्यामुळे देखील हळदी कुंकू लावणे हे सायंटिफिकली दृष्ट्या देखील खूप महत्त्वाचं आहे आणि खूप चांगलं आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये देखील याला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मांडाची जी चंद्रनाडी आहे तर ती कार्यरत होते. सूर्याच्या उत्तरायणामध्येही ब्रह्मांडामध्ये रजतत्वात्मक लहरी त्यामध्ये जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे या दिवसापासून हळदी कुंकू किंवा या दिवशी हळदी कुंकू करण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि ते अनंतपटीने फल देणारे आहे. आजची स्त्री किती देखील मॉडर्न झाली तरी ती हळदी कुंकू करतेच आणि रोज जरी शक्य नसलं, खूप वर्किंग बायका आहेत त्यांना रोज शक्य नसते हळदी कुंकू लावून जायला, तर या हळदी कुंकूच्या निमित्तानं का होईना पण एकमेकांची देवतत्वांची आपण पूजा करत असतो, एकमेकींना हळदी कुंकू लावत असतो. त्यामुळे आजची स्त्री किती मॉडर्न झाली, किती जरी शिकली तरी ती हळदी कुंकू करतेच आणि अशा सणासमारंभाच्या वेळेस ती या गोष्टींचा आनंद देखील घेते. तर तुम्ही हळदी कुंकू कधी करू शकता तर मकर संक्रांत ते रथसप्तमी या दरम्यान तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही हळदी कुंकू करू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही करू शकता. हळदी कुंकू करताना आपण सुवासिनी स्त्रीला हळदी कुंकू लावतो, तिला अत्तर लावतो, तिची ओटी भरतो. तर ओटी भरणे हे आपल्या संस्कृती तर एक प्रकारे त्या स्त्रीच्या मातृत्वाची आपण पूजाच करत असतो. आणि ओटीमध्ये जे आपण साहित्य वापरतो त्याला देखील खूप महत्त्व आहे. ते अक्षयता, सौभाग्यता, अखंडता आणि आरोग्यता आणि शुभदायी अशा त्या सर्व वस्तू असतात. त्यामुळे आणि ओटी भरणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे आपल्या संस्कृतीमध्ये. त्यामुळे आपण काही समारंभाच्या निमित्ताने ओटी ही आवर्जून भरतो आणि त्यानंतर आपण वाण देत असतो. तर वाण देण्यामधले हे पंचोपचार आहे, म्हणजे हळदी कुंकू लावणे, अत्तर लावणे, गुलाब पाणी शिंपडणे, ओटी भरणे आणि वाण देणे. तर हे पंचोपचार पद्धतीने आपण वाण देत असतो. वाण देणे म्हणजे काय, तर आपण दुसऱ्या व्यक्तीच्या देवतत्वाला तन्मनधनाने शरण जाणे म्हणजेच वाण देणे. आणि वाण देताना आपल्या साडीचा टोकाचा आधार देऊनच आपण आपल्याला समोरच्याला वाण द्यायचा आहे. आणि वाणामध्ये तुम्ही कुठल्याही सौभाग्याच्या वस्तू देऊ शकता. वाण असं असावं की आपण जे समोरच्याला वाण देऊ, ज्या वस्तू देऊ त्याला त्याचा उपयोग झाला पाहिजे, त्याची दर्जा देखील चांगली असली पाहिजे, ती वस्तूची क्वालिटी चांगली असली पाहिजे. तर त्या वस्तू सौभाग्याच्या वाण देणे हे अत्यंत शुभदायी मानले गेले आहे. तर आता आपण बघणार आहोत की वाणामध्ये कुठल्या वस्तू द्याव्या आणि वाणामध्ये कुठल्या वस्तू देऊ नये. आणि ज्यांची पहिलीच संक्रांत आहे, म्हणजे नव्या नवरीची पहिलीच संक्रांत आहे, तिने 5 वर्ष लगातार कुठल्या वस्तू द्याव्या आणि इच्छित वाण कधी द्यावं. तर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी पहिल्या वर्षी कुंकाचा करंडा द्यायचा आहे आणि कुंकाचा करंडा हा रिकामा द्यायचा नाही, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकूनच करंडा हा वाणामध्ये द्यायचा आहे. दुसऱ्या वर्षी काचेच्या हिरव्या बांगड्या द्याव्या, तिसऱ्या वर्षी कंगवा द्यावा आणि चौथ्या वर्षी आरसा द्यावा आणि पाचव्या वर्षी म्हणजे लग्नाच्या नंतर पाचव्या वर्षीची संक्रांती तेव्हा नारळ घ्यायचा आहे आणि ते नारळ फोडायचं आहे आणि अर्धी वाटी ही पुढच्या सुवासिनी स्त्रीला द्यायची आहे आणि अर्धी वाटी आपल्याकडे ठेवायची आहे. असं तुम्ही 5, 7, 11 सुवासिनींना देऊ शकता आणि त्यानंतर 6व्या वर्षी तुम्ही तुमचं इच्छित वाण देऊ शकता. तर इच्छित वाणामध्ये तुम्ही कुठल्याही आपल्या 16 शृंगाराच्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या आपण देऊ शकतो. म्हणजेच आपण 16 शृंगारमध्ये आपण बिंदू, सिंदूर, कानातले, बांगड्या, सेफ्टी पिन किंवा साडी पिन, मेहंदीचा कोन ह्या सर्व गोष्टी ज्या आपल्या 16 शृंगारमध्ये आपण यूज करतो, वापरतो, त्या वस्तू आपण आपल्या वाणामध्ये देऊ शकतो. तर तुम्ही ब्लाऊज पीस देखील देऊ शकता, साडीची कवर देऊ शकता, साडी देऊ शकता, किचनमधल्या उपयोगी ज्या वस्तू असतात ते देखील देऊ शकता. म्हणजे वाणामध्ये आपण अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपण वाणामध्ये देऊ शकतो. तर वाणामध्ये कुठल्या वस्तू देऊ नये, तर वाणामध्ये आपण कुठलेही धारदार वस्तू म्हणजे चाकू, कटर, कात्री किंवा सुई ह्या अशा वस्तू आपण कुणालाही वाण म्हणून देऊ नये आणि घेऊसुद्धा नाही, नेलकटरसुद्धा देऊ नये. आणि त्यानंतर आपण प्लास्टिकच्या वस्तू देखील देऊ नये. म्हणजे सायंटिफिकली तर आहेच की प्लास्टिक हे वापरायचं नाही, आपल्याला आरोग्याचा धोका वाढतो. पण वास्तुशास्त्रानुसार जर का बघितलं तर आपण प्लास्टिकच्या वस्तू ह्या कुणालाही वाणामध्ये देऊ नये. म्हणजे प्लास्टिकचे प्लेट आणि डब्बे किंवा अजून ज्या प्लास्टिकच्या वस्तू असतील त्या आपण वाणामध्ये देऊ नये, कारण त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि वास्तुदोष निर्माण झाल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांतीमध्ये आर्थिक परिस्थितीमध्ये आपल्याला अडचण येऊ शकते. तर आपल्या घरातील प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते, घरातील वातावरण खराब होते. त्यामुळे तुम्हाला कधीही धारदार आणि प्लास्टिकच्या वस्तू द्यायच्या नाही आहेत वाणामध्ये. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला ज्या परवडतील त्या वस्तू तुम्ही देऊ शकता. अनेक वस्तू आहे वाणामध्ये देण्यासाठी, सौभाग्याच्या वस्तू आहेत, अनेकही किचन उपयोगी वस्तू आहेत. अशा वस्तू तुम्ही वाणामध्ये द्या ज्या दुसऱ्यांच्याही उपयोगाला येईल. तुम्ही नोटपॅड, कॅलेंडर ह्या वस्तू तुम्ही देऊ शकता वाणामध्ये. आणि अजून तुम्ही बागेतील वस्तू देखील देऊ शकता, म्हणजे सीड्स देऊ शकता, फळांचे, फुलांचे बिया देऊ शकता आणि रोपटे देखील नर्सरीतून आणून तुम्ही देऊ शकता. अशा भरपूर वस्तू आहेत ज्या तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. स्त्रियांना ज्या उपयोगाच्या वस्तू असतात, purse, hand purse, mini purse या वस्तू देखील तुम्ही देऊ शकता. बरेचसे ऑप्शन आहेत, तुम्हाला जे परवडतील, तुम्हाला जे चांगले वाटेल त्या वस्तू तुम्ही नक्की द्या. पण या गोष्टींची देखील काळजी घ्या की कुठल्या वस्तू द्यायच्या नाही आहेत वाणामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होऊ शकेल. धन्यवाद.